नमस्कार. चक्क विमानातच लागलं भांडण, airhostess ही आल्या धावून. महिला अन पुरुष दोघांची चांगलीच जुंपली. व्हिडिओ पाहून सगळेच चकित. व्हिडिओ पुढे पाहणारी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. इथे रोजच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. त्यामध्ये काही गमतीचे, काही माहिती देणारे, तर काही व्हिडिओ हे धक्कादायक असतात. सध्या असाच एक व्हिडिओ viral होतो आहे. यामध्ये चक्क एका महिलेचं आणि पुरुषाचं भांडण लागलं आहे. हे भांडण सध्या सोशल मीडियावर तुफान viral होत आहे.
तुला देवाने का नाही केलं? तुला देवाने का नाही मारलं?
Ma'am, अरे तो डोक्यावर मारून राहिला, डोक्यावर.
तू काय करतेस? तुझी लायकी आहे ती. तू मला मागे खूप त्रास दिलास.
ए, नालायका, जास्त बोलू नको.
ये अच्छी औरत नहीं है, ये कलंकिनी है, कलंकिनी.
अच्छी नवरत नाही की तू. अरे पुऱ्या मसने तू इले छेडते. ए हे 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 म्हणजे तू का ठेका घेतलास का रे इथे आता?
हो,
हे. हा?
तुला तुला मारण्याचा.
जास्त इतरू नको, सांगत मसने.
मैम क्या हुआ है?
अरे तो डोक्यावर असं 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 करून राहिला.
पिछली बार उन्होंने मुझे परेशान किया था,
परेशान की यायचा तर चांगल्यानं बस सांगत आहो.
Ma'am, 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 please calm down. हम उन्हें समझाएंगे.
मैं बदला लूंगा.
मी शांत बसत आहे, मी काहीच बोलली नाही.
Yes ma'am,
इकून हात लावते, तिकून हात लावते, तरी मी चुप आहे.
ए, तू काय सुंदर आहेस का ग?
हा?
ठीक है मैम, हम उन्हें समझाते
असं अरे
तू सुंदर आहेस?
हैं.
सुंदर त्याचा ना तू पाहिलं का कोंड्या?
अगं तुला लोक हात नाही, तुला लोक लाथ मारतील, लाथ.
अरे जास्त इतरून राहिला का मसन्या? उदा नखरे करून राहिला का?
एक मिनिट,
हा?
आप ऐसे बिहेव नहीं कर सकते.
बोलतो म्हणून का कमी दुसरं कोणी मारलं मसन्या?
मैं इसको छेड़ूंगा, इसको छेड़ूंगा.
अरे मसन्या, मला काय छेडशी?
मैम, मैम, आप प्लीज रिलैक्स करिए.
आता बेंडाले सांग जरा, जास्त नखरे करू मला.
मैम, हम उन्हें समझाते हैं, प्लीज.
हा?
आप ऐसा बिहेव नहीं कर सकते.
मग लोक मला म्हणतात भानकुडी आहे, गावठी आहे, तिला विमानात नका बसू.
तो आप इसको निकालो, इसने मुझे पिछली बार छेड़ा है.
आणि हे असे मसने पोरी बारीले छेडून राहिला तिथं.